स्टार प्रवाह वाहिनीवर नुकतीच आई बाबा रिटायर्ड होत आहे ही मालिका प्रदर्शित करण्यात आलेली आहे. ही मालिका लोकांना भरभरून आवडत आहे. एकदाच एका साध्या सरळ मिडल क्लास फॅमिलीची ही स्टोरी असून लोकांना ती आपलीशी वाटत आहे. शिवाय या मालिकेतील काम करणारे प्रत्येक कलाकारही लोकांना भरभरून आवडत आहे. अशातच या मालिकेमध्ये काम करणारी स्वीटी किल्लेदार नेमकी कोण आहे तुम्हाला माहीत आहे का? चला तर आज जाणून घेऊया या अभिनेत्रीविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी. तर या अभिनेत्रीचे नाव पालवी कदम आहे. तिचा जन्म एकोणीसशे सत्त्याण्णव साली पुणे जिल्ह्यामध्ये झाला. लहानपणापासून तिला ॲक्टिंगची आवड असल्यामुळे तिने काही क्लासिकलमध्ये ट्रेनिंगही घेतलेले आहे. थोडं वयात आल्यानंतर तिने इंस्टाग्रामवर रील्स बनवायला सुरुवात केली. शिवाय ती एक कंटेंट क्रिएटर म्हणून सुद्धा काम करत होती. तिची अनेक मित्रमंडळी मिळून भरपूर कंटेंट बनवायचे आणि अशातच तिची ओळख साई निकमसोबत झाली. दोघेही जण सध्या रिलेशनशिपमध्ये आहे अशी चर्चा करण्यात येत आहे. साई निकम हा सुद्धा एक खूप फेमस कंटेंट क्रिएटर आहे आणि तो सुद्धा पुण्याला राहतो. त्याच्यासोबत आणि आपल्या अशा अनेक मित्रमंडळींसोबत पालवी ही रील्स बनवत होती आणि अशातच तिने ऑडिशन द्यायलाही सुरुवात केली. तेव्हा तिला तिच्या आयुष्याची पहिली मालिका सारं काही तिच्यासाठी ही मिळाली आणि अशातच या मालिकेपासून ती घराघरात प्रसिद्ध झाली. सारं काही तिच्यासाठी या मालिकेमध्ये तिने चारूची भूमिका साकारली, जे एक निगेटिव्ह कॅरेक्टर होतं. या मालिकेने आता प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे, परंतु आजही लोकांच्या लक्षामध्ये चारू हे कॅरेक्टर आहे. त्यानंतर आता तिने स्टार प्रवाह वाहिनीवरील आई बाबा रिटायर्ड होत आहे या मालिकेमध्ये स्वीटीची भूमिका साकारलेली आहे, जी मकरंद किल्लेदारची बायको आहे. सध्या तरी आता मकरंदच्या आईवडिलांना स्वीटी ही मकरंदची बायको आहे हे माहीत नाही, परंतु लवकरच हे सत्य त्यांच्यासमोर येणार असं सांगण्यात आलेलं आहे. तर पालवी निकमने आतापर्यंत अनेक ऑडिशन दिले, परंतु तिला अजून तरी सक्सेस मिळालेलं नव्हतं. तिचा हा प्रवास इतका सोपा नव्हता. तुम्हाला पालवी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.